जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आपल्या इन्फिनिटी चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज अतिशय इम्पॉर्टंट तुम्हाला व्हिडिओ घेऊन आली आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे पोलीस भरतीमध्ये ग्राउंडमध्ये पन्नास पैकी पन्नास मार्क मिळवायचे आहे, तर त्यासाठी असं नियोजन करा. ठीक आहे, ग्राउंडला बघा, लेखीला तुम्हाला शंभर मार्क असतात आणि ग्राउंडला तुम्हाला पन्नास मार्क असतात. ठीक आहे, तर लेखीला शंभर पैकी मार्क कसा मिळवावे एटी फाय प्लस, ठीक आहे, ते तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड केलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला ग्राउंडला पन्नास पैकी पन्नास मार्क मिळवायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल ते सुद्धा आपण पाहूया. ठीक आहे, तर बघा सध्या काय आहे, फिजिकल डेमो तुम्हाला घ्यायचा आहे. ठीक आहे, फिजिकल डेमो घ्या. त्यानंतर सोळाशे आणि शंभर मीटरचा वेळ तुम्हाला चेक करायचा आहे, तसेच गोळा किती मीटर जात आहे त्याची तुम्हाला काय करायची आहे, नोंद करून ठेवायची आहे. आता पहिला काय बघा तुम्हाला सोळाशे, ठीक आहे, सोळाशे, त्यानंतर तुम्हाला काय आहे शंभर मीटर आहे, त्याच्यानंतर तुम्हाला काय आहे गोळा आहे. आता सोळाशे मीटर, ठीक आहे, सोळाशे मीटर रनिंग आहे. आता हे समजा तुम्हाला दोन तीन महिन्यामध्ये तुम्हाला जात असेल हे सहाशे मीटरला बघा सहा मिनिट तीस सेकंड, ठीक आहे, किती सहा मिनिट, इथे तुम्हाला सहा मिनिट तीस सेकंड जात असेल, सहा मिनिट तीस सेकंड जात असेल. ठीक आहे, मग शंभर मीटर साठी तुम्हाला किती समजा जात असेल चौदा सेकंड पकडा तुम्ही, शंभर मीटरला चौदा सेकंड. ठीक आहे, त्याच्यानंतर गोळा समजा आता सात मीटर गोळा जातोय तुमचा. ठीक आहे, समजा समजा आता सुरुवातीला तुमचा सात मीटर जातोय, साठ मीटर जातोय गोळा. ठीक आहे, हे मी तुम्हाला सुरुवातीचं सांगते, काय सांगते सुरुवातीचं मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, बघा सध्या बघा काय सोळाशे शंभर मीटरचा वेळ आणि तुम्हाला गोळा फेक. आता सोळाशे मीटरचा आहे तर ह्याच्यामुळे सुरुवातीला तुम्हाला सहा मिनिट तीस सेकंद जात आहेत, शंभर मीटरला चौदा सेकंद जात आहे, गोळ्यासाठी तुम्हाला आता साठ मीटर जातोय गोळा. ठीक आहे, पण नंतरला बघा सुरुवातीचे तीन महिने, ठीक आहे, सुरुवातीच्या तीन महिन्यामध्ये तुम्हाला कव्हर करायचे. तर सुरुवातीच्या तीन महिन्यामध्ये हे सगळं करणं कठीण आहे, कारण की सुरुवातीला तुम्हाला पाय दुखतील, तुमचे गुडघे दुखतील. ठीक आहे, हे सगळं तुमचं होणार. ठीक आहे, पण हे दुखणं तुम्हाला काय ठेवायचे, जरा बाजूला ठेवायचे, ह्या गोष्टी तुमच्या होतच राहतील, कारण की काय जो पेशन्स ठेवतो तोच पुढे जातो. ठीक आहे, पेशन्स ठेवायचे तुम्हाला, इथे जो पेशन्स ठेवणार आहे तोच तुम्हाला काय जाणार आहे, पुढे जाणार आहे. ठीक आहे, तर काय जे आपले स्व-, स्वप्न असतात ती सांगायची नसतात प्रत्येकाला, ती सत्यात उतरवून दाखवायची असतात, बरोबर. काय सांगितलं मी, स्वप्न हे कधी बोलून दाखवायचं नसतं, सांगायचं नसतं, तर ते सत्यात उतरवून तुम्हाला दाखवायचं असतं. ठीक आहे ना, तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्याच्यासाठी तुम्हाला काय आहे, हार्ड वर्किंग खूप आहे, ह्याच्यामध्ये मेहनत तुम्हाला खूप आहे, हार्ड वर्किंग.
हार्ड वर्किंग खूप आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या आठवड्यात डेमो घेऊन किती वेळ कमी आला व गोळ्यामध्ये किती इम्प्रुव्हमेंट झाली ते बघा. नंतरच्या दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला काय करायचंय, आता तुम्हाला किती वेळ लागला, नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये थोडी तरी इम्प्रुव्हमेंट करायचीच आहे. आता मला एवढा वेळ जातोय तर नंतर मला एवढी प्रॅक्टिस करायची आठवड्याभरामध्ये की मला तेवढा वेळ काय करायचंय कमी, म्हणजे काय किती वेळ कमी लागला आणि गोळ्यांमध्ये किती इम्प्रुव्हमेंट झाली हे पाहायचे तुम्हाला, लिहून ठेवा. त्यानंतर पुढील दोन ते महिन्यासाठी आपले स्वतःचे टार्गेट काय करायचे तुम्हाला डिसाईड करायचे, आपलं टार्गेट काय आहे, ठीक आहे. हे टार्गेट तुम्हाला काय करायचे डिसाईड, आणि टार्गेट तुम्हाला काय करायचे तर सुरुवातीला टार्गेट जरा तुमचं मोठंच ठेवायचे तुम्हाला, ठीक आहे. सुरुवातीला काय करायचे तुमचं टार्गेट जे असेल मोठं ठेवायचे, कारण गोळा आपला आउट ऑफ गेला पाहिजे, तरी बारा मार्काचा तरी काय करायला पाहिजे, गोळा पडायला पाहिजे, गोळा आउट ऑफ जायला पाहिजे. ऍटलीस्ट बारा मार्क तुम्हाला मिळायलाच पाहिजे गोळ्यामध्ये, ठीक आहे. किती बारा मार्काचा तुमचा गोळा पडायला पाहिजे. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी तुम्हाला सुरुवातीला कोणच सांगणार नाही, ठीक आहे. त्यानंतरची गोष्ट सातत्य तुम्हाला ठेवायचं आहे पहिली गोष्ट म्हणजे. त्याच्यानंतर धरसोड तुम्हाला करायची नाहीये, आज केलं उद्या झोपा काढल्या, अजिबात नाही, धरसोड तुम्हाला करायचं नाहीये. कोणाच्याही नादी न लागता आपला शंभर टक्के फोकस आपल्या ध्येयावर ध्येयावर ठेवायचंय. कोणाच्याही नादी आपल्याला लागायचं की नाही. आता हे करताना तुम्हाला बरेच जण मित्र मिळतील, काही चांगले मिळतील, काही वाईट मिळतील, बरोबर ना. काय होणार आहे, काही चांगले मिळतील, काही काय मिळणार, वाईट सुद्धा मिळतील. म्हणजे काय सांगा बरं, एखादा मित्र भेटतो, एखादा चांगला भेटला तर तो रामासारखा पण भेटतो, एखादा जर वाईट भेटला तर तो रावणासारखा भेटतो, बरोबर ना. कारण पोलीस भरती करताना बरेच आपल्याला मित्र भेटत असतात, चांगले मित्र भेटतात, चांगले अनुभव भेटतात, वाईट सुद्धा अनुभव मिळतात. वाईट मित्रांची संगत लागली की मग चांगला एखादा राम येतो, काही वाईट संगत आली तर मग तो रावणासारखा येतो, बरोबर ना. त्यामुळे तुम्हाला संगत काय करायची आहे, चांगली ठेवायची आहे, कारण वाईट संगतीमुळे आयुष्य बर्बाद होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, बरोबर ना. बर्बाद होण्यासाठी एक क्षण सुद्धा लागत नाही, त्यामुळे तुम्हाला संगती चांगली पाहिजे. त्यानंतरची गोष्ट आहे, आता ह्या गोष्टी तुम्हाला करायच्यात, ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही. मग कोणत्या गोष्टी करायच्यात मला ते बघूया. झोप तुम्हाला किती पाहिजे, रोज सहा ते सात तास तुम्हाला काय पाहिजे, झोप पाहिजे. त्यानंतर संतुलित आहार, आहार जे तुम्ही करत असाल, ठीक आहे, ते आहार तुमचा वेळेत पाहिजे आणि ते संतुलित पाहिजे. त्यानंतर सराव तुम्हाला करायचा आहे डेली. त्यानंतर तुमचं आहे वाचन. कुठल्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीये तर मित्रमंडळीसोबत तुमचा वेळ घालवणं, जे काही टाइमपास असेल, ठीक आहे, तो टाइमपास तुम्हाला करायचा नाहीये. त्याच्यानंतर सतत फिरायला जाणं, सतत बाहेरचं खाणं, सतत पिक्चरला जाणं, या गोष्टीमुळे काय होईल, तुमचा टाइमपास होऊन जाईल. ठीक आहे, आणि जे तुम्हाला करायचंय ते राहिलं लांबच आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करतील. आणि हे असं करून तुम्ही कधीच तुम्ही ग्राउंडमध्ये सुद्धा मार्क पाडू शकत नाही आणि तुमची जी लेखी आहे ते लेखीला सुद्धा तुम्ही मार्क मिळवू शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, इथे वेळ घालवायचा नाही मित्रमंडळीसोबत. मोबाईलमध्ये आपण बघतो रील्स वगैरे, त्याच्यामध्ये पण सुद्धा तुम्हाला वेळ नाही घालवायचा. मूवी, टीव्ही ह्या गोष्टींमध्ये पण नाही. हा ठीक आहे, चल जर आपण थोडंसं जनरल नॉलेज बघितलं मोबाईलमध्ये तर ती गोष्ट वेगळी आहे, तो पार्ट एक वेगळा आला. एखादा आपण न्यूज बघतोय तर ती गोष्ट वेगळी झाली. पण ह्या गोष्टी तुम्हाला करायच्यात आणि टाळायच्या कोणत्या गोष्टी आहेत त्या पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा घरच्यांना कामात मदत करा, शरीराला जपायचंय, स्वतःची काळजी घ्यायची आणि दिवसभरात तुम्हाला काय करायचंय, जास्त पाणी प्यायचंय आणि वेत ग्राउंडला जा. आणि वेत ग्राउंडला जायचंय. ग्राउंड सकाळी करा, संध्याकाळी करा. ठीक आहे, गोळा फेकची जास्त प्रॅक्टिस करायची, सोळाशे मीटर, शंभर मीटर. ठीक आहे, आणि जास्तीत जास्त त्यामध्ये इम्प्रूव्ह करायचे आहे तुम्हाला. हे जर तुम्ही गोष्ट केल्या, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या गोष्टी करायच्या आहेत, काही नाही करायचंय तुम्हाला. ठीक आहे, कितीला टार्गेट कितीचा पाहिजे गोळा फेकचा, किती मार्क मिळाले पाहिजे त्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि टार्गेट तुम्हाला जास्तीत जास्त ठेवायचे. ह्या सगळ्या जेव्हा तुम्ही गोष्टी करणार तेव्हा तुम्ही ग्राउंडमध्ये आउट ऑफ म्हणजे पन्नास पैकी पन्नास मार्क तुम्ही मिळवू शकता. ठीक आहे, ह्या गोष्टी केल्या तर. ठीक आहे, आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचे, शेअर करायचे, कमेंट करायचे आणि जर कुणी नवीन चॅनल असाल त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करून जायचं असेल. Thank you so much सर्वांना.